नमस्कार मंडळी, तर आज आपण पाटवडी रस्सा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर ही भाजी अगदी साधी, सोपी आणि झटपट अशी होणारी आहे. काही वेळा आपल्याकडे घरामध्ये भाजीला काहीच नसतं, तर अशा वेळी आपण ही भाजी झटपट आणि सगळ्यांना आवडेल अशा पद्धतीने आपण करू शकतो. तर ह्या भाजीसाठी आपल्याला पीठ वगैरे शिजवत बसायची काहीच गरज नाही आहे. आपल्याला ही भाजी अगदी आणि या वड्या झटपट आणि इन्स्टंट तयार होतात. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे सर्वात आधी मी गॅसवरती खोबरं आणि कांदा आपल्याला चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. या पद्धतीने खोबरं आणि कांदा जर भाजला तर भाजीला चव अगदी भन्नाट येते. तर या पद्धतीने तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. तर आता इथे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये आत्ता भाजलेला कांदा आणि खोबरं हे आपल्याला थोडंसं बारीक करून याच्यावरती परत एकदा तेलामध्ये आपण भाजून घेणार आहोत. तर आता इथे मी अद्रक, लसण आणि थोडेसे काही मसाले आणि कांदा हे पूर्ण आपल्याला तेल टाकून चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. परत एकदा आपण याला छान असं भाजून घेणार आहोत. तर कमी गॅसवरती आपल्याला हे सर्व कांदा, खोबरं, अद्रक, लसूण आणि मसाला हे सर्व आपल्याला भाजून घ्यायचं आहे. यामुळे भाजीला खूप छान अशी चव येते. नाही भाजलं तव्यावरती तरी देखील चालेल, कारण आपण गॅसवरती आधी भाजलेला आहे. पण गॅसवरती भाजल्यानंतर परत एकदा जर याला तव्यावरती तेलामध्ये भाजलं तर खूप छान अशी चव येते, त्यामुळे नक्की भाजा. तर मी इथे आता 1 चमचा धने घातलेले आहेत. तर तुमच्याकडे धने नसतील तर तुम्ही या वेळेला इथे धना पावडर मसाल्यामध्ये सुद्धा घालू शकता, तरी देखील चालेल. तर हे सर्व मिश्रण आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे. आता आपण हे बारीक असं वाटून घेणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने मी मिक्सरला बारीक असं हे वाटून घेतलेलं आहे. तर आता आपण याची ग्रेव्ही बनवून घेऊयात. तर इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे. जिरे मोहरी छान अशी तडतडली की यामध्ये वाटलेला मसाला घालायचा आहे आणि हे सर्व आपल्याला कमी गॅसवरती चांगल्या पद्धतीने परतून घ्यायचं आहे. छान असे याला आपण परतून घेणार आहोत. जेवढं आपण चांगलं असं या मिश्रणाला परतून घेऊ तेवढी भाजीला छान अशी चव येते, त्याच्यामुळे चांगलं असं कमी गॅसवर भाजून घ्यायचं आहे. आणि आता इथे मी काही मसाले घातलेले आहेत. तर इथे गरम मसाला, लाल तिखट आणि हळद घातलेली आहे. तर तिखटाचं प्रमाण तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी 1-1 चमचा घेतलेला आहे.
आता हे सर्व आपल्याला कमी गॅसवरती मसाला पण चांगला असा तेलामध्ये परतून द्यायचा आहे. आता मसाला छान परतला की यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर पण मसाल्यामध्ये चांगली अशी आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी परतून द्यायची आहे. यामुळे भाजीला खूप छान अशी चव येते, त्याच्यामुळे कोथिंबीर पण तेलामध्ये चांगली अशी आपल्याला परतून घ्यायची आहे. वाटणामध्ये पण थोडीशी घातली किंवा त्याच्या काड्या घातल्या तर भाजीला खूप चांगली चव येते, त्यामुळे नक्की कोथिंबीर घाला. आणि आता यामध्ये पाणी घालायचं आहे. तर पाणी घालताना इथे गरम किंवा कोमट पाणीच घालायचं आहे, त्यामुळे भाजीला चव चांगली येते. थंड पाणी जर घातलं तर भाजीला चव चांगली येत नाही, त्यामुळे शक्यतो गरम किंवा कोमट पाणीच घाला. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला ग्रेव्ही किंवा रस्सा बनवून घ्यायचा आहे. पातळच करायची आहे याची ग्रेव्ही, कारण हे वड्या घातल्यानंतर पण दाटसर होतो, त्यामुळे सुरुवातीला एकदम पातळ असंच ठेवायचं आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. मीठ घातल्यानंतर याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि चांगली अशी एक छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. त्यानंतर आपण वड्या बनवून घेणार आहोत पिठाच्या आणि त्या आपल्याला याच्यामध्ये सोडायच्या आहेत. तर हे पहा, असंच कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तर उकळी छान आलेली आहे. तर आता आपण वड्या बनवून घेऊयात. तर मी इथे पीठ मळण्यासाठी इथे 1 वाटी पीठ घेतलेलं आहे, चण्याचं पीठ किंवा बेसन पीठ. त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे, जिरे घातलेले आहे थोडेसे आणि थोडं चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. घट्ट असा आपल्याला याचा गोळा मळून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी गोळा मळून घेतलेला आहे. तर आता हे आपण लाटून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला पाटवडी बनवून घ्यायची आहे. मी कट करून घेतलेले आहेत बनवून. आता या बनवताना पातळ अशा बनवा, पातळ अशी पोळी लाटायची आहे, कारण ह्या कच्च्या असतात आणि त्या शिजल्यानंतर डबल होतात, त्यामुळे पातळ अशी पोळी लाटायची आहे आणि बारीक अशा कट करून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने बनवून मी यामध्ये सोडलेले आहेत. गरम अशी छान अशी उकळी आली की गरम याच्यामध्ये आपल्याला ह्या वड्या टाकायच्या आहेत. तर थंड रशामध्ये नाही घालायच्या, छान अशी उकळी येऊन द्यायची आहे आणि नंतर या वड्या याच्यामध्ये सोडायच्या आहेत. तर आपण याला परत एकदा एक छान अशी उकळी काढून घेऊयात. तुम्हाला दाखवते मी भाजी. हे पहा, मस्त भाजी आपली झालेली आहे. पाटवडी रस्सा अगदी झटपट होते आणि ज्यावेळेस आपल्याकडे घरामध्ये भाजीला काहीच नसतं तर त्यावेळी बेस्ट असा ऑप्शन आहे हा की पाटवडी रस्सा आपण बनवू शकतो. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. हे पहा, मस्त तयार झालेली आहे आपली पाटवडी रस्सा. अगदी कमी साहित्यात, घरच्याच साहित्यात आणि झटपट अशी चमचमीत आणि झणझणीत ही भाजी बनून तयार होते. अगदी नॉनव्हेजलासुद्धा विसरून जाल एवढी ही जबरदस्त आणि भन्नाट अशी चवीला लागते. तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.